नमस्कार. तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकायची आहे, बरोबर ना? तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंग्रजी कशी बोलायची, इंग्रजी बोलण्याच्या कोणत्या पद्धती आहेत आणि कोणती सर्वात इफेक्टिव्ह टेक्निक आहे याबद्दलही माहिती सांगणार आहे. तर सर्वात पहिली पद्धत म्हणजे ट्रान्सलेशन मेथड. ट्रान्सलेशन मेथडमध्ये तुम्ही तुमच्या नेटिव्ह लँग्वेजमधून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता आणि इंग्रजी बोलता. दुसरी पद्धत आहे ग्रामरची. या पद्धतीमध्ये ग्रामर शिकलं जातं आणि ग्रामर शिकून इंग्रजी बोलली जाते. आणि तिसरी पद्धत आहे ती म्हणजे शॅडोईंग टेक्निकची, म्हणजेच कॉपिंग मेथड. याच्यामध्ये तुम्ही नेटिव्ह स्पीकर्सला किंवा इंग्लिश स्पीकर्सला कॉपी करता आणि त्यां त्यांना केअरफुली ऐकून तुम्ही स्वतः प्रॅक्टिकली हळूहळू इंग्रजी बोलायला शिकता. तर या तीन टेक्निक मी तुम्हाला सांगितल्या, पण या तीन टेक्निकमध्ये आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर्वात इफेक्टिव्ह अशी टेक्निक इंग्रजी बोलण्यासाठीची कुठली? तर या तिन्हीमध्ये सर्वात इफेक्टिव्ह टेक्निक माझ्या मते शॅडोईंग टेक्निक आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही नेटिव्ह स्पीकर्सला इंग्लिश भाषेमध्येच व्यवस्थित ऐकता, केअरफुली ऐकता आणि त्यांच्यासारखंच इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करता. यामध्ये कमी वेळेमध्ये तुम्ही इंग्रजी बोलता आणि खूप इफेक्टिव्ह वेने तुम्ही इंग्रजी बोलायला शिकता. म्हणून ही सर्वात चांगली टेक्निक मला वाटते. तर या पद्धती तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. भेटूयात पुढच्या अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you so much.